नमस्कार, जय भीम, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's Cooking And Vlogging या चॅनलमध्ये. तर आज मी तनुश्रीच्या टिफिनसाठी गार्लिक ब्रेड बनवणार आहे. त्यासाठी मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत, तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा इथे घेऊ शकता. आणि आपल्याला लागणार आहे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. माझा माझ्याकडे छोटासा चीजचा क्यूब होता तो घेतला, कोथिंबीर, खूप सारं बटर लागेल आपल्याला, आणि चिली फ्लेक्स आणि हे ओरेगानो. खूप इझी रेसिपी आहे आणि कधीतरी मुलांना द्यायला चालते. तनुश्रीला मी सांगितलेलं पण नाहीये की तिच्यासाठी मी आज गार्लिक ब्रेड बनवणार आहे म्हणून. तिची रिॲक्शन सुद्धा आपण नंतर घेऊया. तर हे खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचंय लसूण आणि चीज आणि कोथिंबीर इथे चिरून घ्यायची. ही झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहे, कोथिंबीर, लसूण आणि चीज, हे एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी हा तनुश्रीसाठी टिफिन बनवते. याच्यामध्येच आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे, ओरेगानो घालायचं. ह्याच्यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही, कारण जे बटर आपण इथे वापरणार आहे ते सॉल्टेड बटर आहे, अमूलचंच आहे हे, आणि खूप जास्त घालायचं कारण गार्लिक ब्रेडमध्ये बटर हे मस्ट असतं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मुलांना कधीतरी वेगळं खावंसं वाटतं. रोज रोज भाजी चपाती म्हटले की मग त्यांना जमत नाही. तिने मला दोन तीन दिवसापूर्वीच सांगितलं होतं की मला दे म्हणून, पण मी काही दिलं नव्हतं. तर आज मी हे तिला सरप्राईज देणार आहे. आता हे मिश्रण ब्रेडला आपल्याला लावून घ्यायचं आहे. ब्राऊन ब्रेड असल्यामुळे बटरचा उपयोग आपल्याला थोडासा जास्त करायचा, कारण हे जरा कोरडे असतात ब्राऊन ब्रेड. आणि तिला मी सांगणार आहे की टिफिन स्कूलमध्ये गेल्यावरच ओपन कर.
असं सगळं लावून घेतलं. आता याला आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. लो गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि त्याला पहिल्यांदा बटर लावून घ्यायचं आणि जे आपण लावलेलं होतं स्प्रेड ते ब्रेड आपल्याला तव्यावर ठेवून द्यायचे आणि याच्यावर झाकण ठेवायचं. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच गार्लिक ब्रेड तयार होतात. हे बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर मस्त असे गार्लिक ब्रेड आपले तयार झालेत. कलर पण बघा अगदी व्हायब्रंट आहे, किती छान दिसतंय बघा. असे हे डिलिशियस गार्लिक ब्रेड तयार झालेत. आता याला मी काढून घेते. ह्याला आता कट करून घ्यायचे आपल्याला, असे छोटे छोटे पीसेस याचे करून घ्यायचे, कारण रेस्टॉरंटमध्ये आपल्याला असेच सर्व केले जातात. आणि हे मी तिला आता टिफिनमध्ये देणार आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि कधीतरी द्यायला काही हरकत नाही मुलांना.
A few inches later.
मग तनुश्री, काय होतं टिफिनमध्ये?
Garlic bread.
तुला आवडलं?
आवडलं. मम्मी, तू मला खोटं बोललीस. तू बोललीस की मला तू अ, हे भाजी चपातीचं नाही, तू तर मला गार्लिक ब्रेड दिलं. खूप डिलिशियस होतं, मला आवडलं, माझ्या फ्रेंड्सला पण आवडलं.
भाजी चपातीच न्यायची असते ना डब्यामध्ये,
तुम्हाला गार्लिक ब्रेड दिलं.
कधीतरी ठीक असतं, नेहमीसाठी नाही. तनुश्रीला माहिती नव्हतं की आज गार्लिक ब्रेड देणार आहे म्हणून. कधी कधी मुलांचे लाडसुद्धा आपल्याला पुरवावे लागतात, त्यांना जे पाहिजे असतं ते टिफिनमध्ये आपल्याला द्यावं लागतं, तर ते खुश राहतात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तनुश्री बाय कर.
बाय. मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा.
हां, तर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.